मी आहे सूर्य जणू आगीचा गोळा, तुम्हा सर्वांच्या सगळ्यात जवळचा तारा. माझ्यासोबत फिरतात इथे दोस्त माझे आठ, चला तुमच्याशी त्यांची घालून देतो गाठ. माझं नाव बुध रांगेमध्ये मी पहिला, सगळ्या या ग्रहांमध्ये आहे मी इवला. माझं नाव शुक्र रांगेमध्ये मी दुसरा, सगळ्यात गरम वाटे जणू चमचमता तारा. माझं नाव पृथ्वी रांगेमध्ये मी तिसरी, प्राणी पक्षी झाडे माणसे राहती माझ्यावरी. माझं नाव मंगळ रांगेमध्ये मी चौथा, लाले लाल दिसलो तरी नाही मी चिडका. माझं नाव गुरु रांगेमध्ये मी पाचवा, सगळ्यांमध्ये आकाराने मीच मोठाला. माझं नाव शनी रांगेमध्ये मी सहावा, बर्फाचं हे कड माझ्या भोवताली पहा. माझं नाव युरेनस रांगेमध्ये मी सातवा, आमच्या कंपू मधला सगळ्यात थंडगार गोळा. माझं नाव नेपच्यून रांगेमध्ये मी आठवा, भन्नाट वारे फिरत राहती इथे गरागरा. इवला बुध गरम शुक्र पाणीदार पृथ्वी, लाल लाल मंगळ मोठा गुरुकडे घेऊन शनी. थंडगार युरेनस वादळी नेपच्यून शेवटी, सूर्याभोवती गिरक्या घेत फिरत राहती. सूर्याभोवती गिरक्या घेत फिरत राहती. चिऊकाऊला नक्की सबस्क्राईब करा.